दोन दिवसापूर्वी इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये एक फोटो प्रचंड असा व्हायरल झाला आणि त्या फोटोची प्रचंड अशी चर्चा झाली आणि तो फोटो होता अर्थातच dhananjay Munde आणि Amit Shah यांचा. त्याचं झालं असं की दोन तीन दिवसापूर्वी dhananjay Munde हे दिल्लीला गेले, कोणालाही माहीत नाही. अचानक Amit Shah आणि त्यांची भेटीचा एक फोटो व्हायरल झाला आणि तो फोटो काहीसा गमतीशीर होता. म्हणजे dhananjay Munde हे वाकून Amit Shah यांच्या पाया पडत आहेत अशा प्रकारचा तो एक फोटो होता. आता हल्लीच्या दिवसामध्ये इतकं वाकून कोणी कोणाच्या पाया पडत नाहीत, हातात हात दिला, नमस्कार केला, झालं. मात्र त्यानंतर सोशल मीडियामध्ये चर्चा झाली की dhananjay Munde यांच्यावर असं पाया पडायची वेळ का आली, त्यांच्यावर वाकायची वेळ का आली. आता काही जण असं म्हणतील की आपल्या इथं संस्कृती आहे, संस्कार आहेत आणि परंपरा आहे की असं आपल्या वडीलधारी कोणी असेल तर त्यांच्या पाया पडतोच ना. मात्र इतकंच इथं मर्यादित आहे का? अजिबात नाही. सध्या ज्या काही घटना घडत आहेत त्या घटना पाहता dhananjay Munde यांनी इतका मोठा आणि धाडसी या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे की कुठंतरी अजितदादा पवार यांना फाट्यावर मारण्याचा हा प्रकार आहे का? आता तुम्ही म्हणाल इथे संबंध येतो कुठे, अजितदादा यांना ते साईडलाईन का बरं करतील? मात्र प्रकरण हे खूप आणि खूप इंटरेस्टिंग आहे. बघा, दोन महिन्यापूर्वी माझ्या माहितीनुसार बीडमध्ये एक कार्यक्रम होता आणि त्या कार्यक्रमामध्ये बोलता बोलता dhananjay Munde असं म्हणाले की अजितदादा आता बास झालं ना, किती दिवस मला रिकामा ठेवणार? त्यानंतर त्यांच्या विरोधकांनी असं सांगितलं की तुम्ही रिकामे कुठे आहात, तुम्ही आमदार आहात, तुम्ही कामं करा, लोकांची कामं करा, आमदार काय रिकामा असतो का? पण dhananjay Munde यांना त्या ठिकाणी असं सांगायचं होतं की मी आमदार आहे, इतक्या मोठ्या मताधिक्यानं मी निवडून आलोय, मला मंत्रिपदापासून तुम्ही किती दिवस वंचित ठेवणार आहात, मला तुम्ही मंत्रिपद कधी देणार आहात, हा त्या पाठीमागचा अर्थ होता. पण आता ऐन निवडणुकीच्या तोंडावर dhananjay Munde यांना चांगलं माहिती आहे की अजितदादा पवार हे धाडस करणार नाहीत. अजितदादा पवार यांच्यामध्ये तेवढी हिंमत नाही की ते आता कोकाटे यांची विकेट गेले त्या जागे आपल्याला ते वर्णी लावतील अशी अजिबात शक्यता नाही. याचं कारण मुंडे यांना चांगलं ठाऊक आहे की राष्ट्रवादीची ओळख हे मराठा लॉबी असणारा मत पक्ष अशी आहे. आता मराठा हे का कोणा एकट्यालाच मतदान करत नाही, तरी देखील जरांगे पाटील यांच्या विरोधामध्ये जाऊन अशा वेळेस की ज्या वेळेस आता महापालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती यांच्या निवडणुकीसाठी मतदान होणार आहे, त्यामुळं उगीचच झाकलीमूठ जो प्रकार आहे तो तसेच ठेवायचे प्रकार अजितदादांचा आहे. आणि त्यामुळं इतका धाडसी निर्णय घेऊन विनाकारण एका समाजाच्या विरोधात जाण्याचं धाडस हे अजितदादांचं नाही. त्यामुळं आता महाराष्ट्रामध्ये मंत्री कोण राहणार कोण नाही राहणार, आता काही जणांचं म्हणणं असेल की हे सर्व ठरवण्याचे अधिकार मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आहेत. मात्र हे अर्धवट सत्य आहे, कारण मुख्यमंत्री जरी फडणवीस असले तरी इथं मंत्री कोण राहणार, उमेदवार कुठला कोण राहणार, कुणाला घ्यायचं कुणाला बाहेर काढायचं, हे सगळं ठरवण्याचे अधिकार ज्याला असतील त्यांचं नाव आहे Amit Shah. होय, आणि याचाच एक भाग म्हणजे जरा काही झालं की एकनाथ शिंदे रुसतात, नाराज होतात आणि जातात कुठं? दिल्लीला Amit Shah यांच्या दरबारात. तिथं गाराणं मांडतात की माझं असं झालं, माझं तसं झालं. म्हणजे काय, महाराष्ट्राच्या बाबतीत निर्णय घेण्याचे सगळे अधिकार हे Amit Shah यांच्याकडे आहेत. तिघांचं सरकार आहे, इथं भांडणं होणार हे Amit Shah यांना माहिती आहे आणि त्यामुळं काही जर प्रश्न सुटत नसतील तर माझ्याजवळ यायचा, मी अंतिम निर्णय घेणार असं त्या ठिकाणी ठराव आहे. त्यामुळं dhananjay Munde यांना असं वाटतंय की अजितदादा यांच्यामध्ये तर काही हिंमत नाही, त्यामुळं महाराष्ट्रामध्ये मराठा विरुद्ध ओबीसी या संघर्षामध्ये छगन भुजबळ काही दिवसापासून काय आजारपणामुळे म्हणा किंवा इतर कारणामुळे शांत आहेत. आता जरांगे पाटील यांच्या विरोधामध्ये आक्रमक भूमिका काही दिवसापासून dhananjay Munde मांडतायत हे तुमच्याही लक्षात आलं असेल. मात्र ही भूमिका आपण आणखी खमक्यापणे मांडू शकतो हा विश्वास dhananjay Munde हे Amit Shah यांच्या समोर ते दाखवायला गेलेत की मी भूमिका मांडू शकतो, कारण आपल्याला माहिती आहे लोकसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी छगन भुजबळ यांना चार्ज करण्यापाठीमागं Amit Shah होते अशी ही कुणकुण होते. त्यामुळे आता ती भूमिका मी मांडू शकतो, मात्र माझ्या शब्दाला वजन तेव्हा असेल जेव्हा तुम्ही मला मंत्री कराल. आता मला मंत्री करायचं हे अजितदादा यांच्या तर काय हातात नाही, तुम्ही ऑर्डर द्या, तुम्ही ऑर्डर दिली की एका झटक्यात मी मंत्री होतो हे अगदी dhananjay Munde यांनी चालाकपणे ओळखलेलं आहे. आणि त्यामुळं आपले नेते असणारे अजितदादा पवार यांना बाजूला सारायचं आणि त्यांच्या चढीवर त्या ठिकाणी दिल्लीमधूनच निर्णय फिरवायचा आणि मंत्रिपद ताब्यात घ्यायचं. बरं, त्यात झालंय असं की बरोबर आता ऐन निवडणुकीच्या तोंडावर manikrao kokate यांची विकेट पडली, त्यांच्या जागी आपली वर्णी लागावी यासाठी म्हणून हे चाललेलं लॉबिंग आहे. आणि महाराष्ट्रामध्ये मराठा विरुद्ध ओबीसी या संघर्षामध्ये आक्रमकपणे चेहरा म्हणून मी पुढे येऊ शकतो, त्यासाठी मला तुमचा आशीर्वाद पाहिजे, यासाठी म्हणून dhananjay Munde यांची चाललेली ही कसरत आहे, हे धडपड आहे. त्यामुळं आपला नेता जो आहे तो अजितदादा पवार यांच्यामध्ये काय दम नाही, यांच्यामध्ये ती काय धाडस नाही, डेअरिंग नाही, त्यामुळं यांना साईडलाईन करायचं, यांना फाट्यावर मारायचं, थेट Amit Shah यांना पटवायचं की मी कसा सक्षम आहे, मी कसा निर्दोष आहे आणि मी कसा माझी उपयुक्तता किती चांगली आहे आणि आपण कसं जरांगे यांच्या विरोधामध्ये आक्रमक भूमिका घेऊ शकतो, त्यासाठी मला मंत्रीपद करा ही गरज सांगण्यासाठी म्हणून dhananjay Munde दिल्लीला गेले. आता कोणी जर म्हणत असतील की बघा कसं वाकले, वाकायची वेळ आले, झुकायची वेळ आले, काहीही असो, राजकारणामध्ये टिकून राहण्यासाठी, मंत्रीपद मिळवण्यासाठी आणि पद उपभोगण्यासाठी अशा प्रकारच्या हरकती या करायलाच पाहिजे आणि जो कोणी असा करतो तोच पुढे जातो, हा सध्याचा राजकारणाचा एक नियम झालाय. बाकी तुमचं या विश्लेषणावर मत काय कमेंट नक्की करा. Amit Shah dhananjay Munde यांना पावतील का, तुम्हाला काय वाटतं कमेंट नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. धन्यवाद.